श्री गुरुदेव दत्त. यापुढील व्हिडिओ आपण करणार आहोत तो एका ग्रहावर, पण त्याआधी मी थोडंसं तुम्हाला सांगते की मी हे जे व्हिडिओ करतेय बारा स्थानातील फळं, तो तो फक्त एक ग्रह घेऊन करत असते. तर त्या ग्रहासोबत कोणाची युती आहे, तो कोणाचं उपनक्षत्र आहे, त्याचं नक्षत्र काय आहे हे घेत नाहीये मी त्यामध्ये. त्यामुळे फक्त एक ग्रह तो बारा स्थानामध्ये असल्यानंतर तुम्हाला काय फळ भेटतं किंवा तुम्ही कसे आहात यावर आहे. तर आजचा जे आहे तो बघा, जीवनातील अशा सुंदर जागी आपल्याला हरवायला आवडतं, हरवून बसायला आवडतं. तो ग्रह व्यक्तीला नाराज करत असतो, थोडासा त्रास होत असतो, पण व्यक्ती मुळासकट घट्ट होत असतो. अध्यात्माची पताका ज्याला म्हणल्या जातो आणि जो फडफडत असतो असा तो ग्रह, आणि त्याला ध्वजाची उपमा दिलेली आहे तो म्हणजेच केतू. गुरु म्हणजे धर्म आणि केतू म्हणजे अध्यात्म. केतू हा तुम्हाला विचार करायला लावणारा ग्रह आहे. त्यासोबतच हा ग्रह गूढ व विस्मयकारक आहे, थोडासा विचारांमध्ये जाण्यासारखा आहे. तुम्हाला तुमच्या राजयोगापासून लांब करून अध्यात्माकडे विचार करण्यासाठी किंवा त्या मार्गाने जाण्यासाठी योग्य तो मार्गदर्शन करणारा ग्रह आहे. आपण इथून पुढे जो करणार आहे बारा स्थानामध्ये केतू आहे, तर केतू काय करतो? गौतम बुद्ध यांच्या याच्यामध्ये केतू होता, तर त्यांनी राजयोग सोडला आणि अध्यात्माच्या मार्गाने गेले. ते पूर्णपणे त्या विषयावर गेले, काय आहे कसं आहे आणि त्याचा आपल्याला फायदा झालेला आहे. आजच्या युगामध्ये त्यांचा तो संशोधन करण्याचा जो प्रारब्ध होता तो आपणासाठी खूप चांगला झालेला आहे. तर केतू हा राजयोग सुद्धा सोडायला लावतो आणि अध्यात्माशी जोडतो. स्वतःचा शोध लावण्यासाठी हा केतू खूप उत्तम असतो. बघा, अनेक व्यक्ती यशाच्या शिखरावर पोहोचलेले असतात, कोणत्याही क्षेत्रात असू द्या, आणि अचानक ते अध्यात्मात जातात, म्हणजे स्वतःचा शोध काढण्यासाठी जात असतात. कुठेतरी काहीतरी शोधायचा असतो, म्हणजे केतू ज्या स्थानात आहे त्या स्थानाचा ते शोध काढत असतात आणि त्यामध्येच ते सतत गुरफटलेले असतात. बरं, गुरफटलेले असले तरी आनंदी नक्कीच असतात, कारण ते शोध घेत असतात. बरं, केतू या ग्रहाला मुख नाही, त्यामुळे तो मनाला व आत्म्याला स्पर्श करतो. पण राहूला मुख आहे, त्यामुळेच तो भौतिक जगामध्ये वावरत असतो, कारण विचार क्षमता असते त्याच्याकडे. केतू हा मोक्षाचा कारक आहे, त्यामुळे जिवंतपणेच आपल्याला अनेक अनुभव येतात. केतू तटस्थ ग्रह देखील आहे, त्यामुळे महादशेमध्ये तुम्हाला चांगल्या वाईट सगळे अनुभव देऊन जातो तो.
ज्याचा केतू उत्तम असेल, ज्या स्थानात असेल त्याचा उत्तम जर असेल तर त्याची इंट्युशन पॉवर हे खूप चांगलं असतं. त्यांचा त्यासोबतच सूचक अभ्यास देखील असतो. त्यांना जी स्वप्न पडतात किंवा जो आभास होतो ते सुद्धा कुठेतरी रिलेट करत असतं. तुम्ही ज्या गोष्टींच्या शोधात असेल त्याची तुम्हाला पूर्वकल्पना मिळत असते. अठराव्या वर्षी जिवंतपणे समाधी घेणारी माऊली त्यांच्या रूपातही केतूच आहे. जीवनकाळ संपलाय, आपलं कार्य संपलंय ही जाणीव होणं केतूच आहे. अशा प्रकारचा हा केतू आहे. तो केतू प्रथमा, द्वितीया, तृतीयात असल्यानंतर व्यक्ती कसा असणार आहे, त्याला चांगले वाईट फळं कशी असणार आहेत, आता आपण इथून पुढे सगळे ते व्हिडिओ बघणार आहोत. त्यामुळे फक्त आणि फक्त केतू हा बारा स्थानात आहे तर तो काय फळ देतोय हे बघा.